मच्छिंद्र बेरड यांची राजकीय स्टंटबाजी. जमीन मालक पवन रामप्रसाद धूत यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केले पुरावे सादर. दरेवाडी नारायण डोह रस्ता येथील गट नंबर सत्याहत्तर मधील पवन धूत आणि बेरड यांचे सामायिक हिस्से होते आणि आजही आहेत. आम्ही भीष्म चव्हाण आणि इतर यांच्याकडून क्षेत्र खरेदी करताना बेरड आणि आमचे संलग्न कब्जेदार मोहिते यांच्यात क्षेत्राच्या हद्द निश्चितीचा समझोता करार करून सदर क्षेत्र आम्ही डेव्हलपमेंटसाठी दिला होता. सदर क्षेत्रावर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी उद्घाटन करून डेव्हलपमेंटचं काम प्रत्यक्ष चालू करताना मच्छिंद्र बेरड हे स्वतः उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते नारळ वाढून जमिनीचे डेव्हलपमेंटचे शुभारंभ करण्यात आले. असे असताना देखील केवळ दूषित बुद्धीने आणि बेरड यांच्या जमिनीवरील डेव्हलपमेंट बघून नियत फिरल्यानं केवळ राजकीय आकसापोटी मोठमोठ्या नेत्यांची नावे घेऊन आम्हाला व्यापाऱ्यांवर राजकीय दबाव आणण्याच्या हेतूनं बेरड यांना वाटले की आम्ही त्यांना जमीन कमी भावात देऊन टाकू आणि त्यांना पैसे देऊ. कंटिन्यू. हे केवळ आणि केवळ फक्त पैसे उकळण्यासाठी केलेला उद्योग आहे. सदर जमिनीमध्ये आमच्या संपूर्ण संलग्न कब्जादारांचे पूर्वी आणि आजही कधीही कायदेशीर वाद आणि विवाद नव्हते आणि नाही देखील. सदर संलग्न कब्जेदार यांच्या क्षेत्राची वहिवाटीची हद्द निश्चित करून सदर जागेवर पोलचे कंपाऊंड देखील बेरड यांच्या संमतीनं करण्यात आले आहे. सदर जागेवर मागील वीस दिवसांपासून काम चालू असताना नेमका आजच मच्छिंद्र बेरड यांना कसे यांना असे काय झाले की त्यांनी हा उद्योग केला. आम्ही व्यापारी कुठल्याही राजकीय दबावाला घाबरत नाही. केवळ आम्ही मारवाडी समाजाचे असल्यामुळे बेरड यांना वाटले की मोठमोठ्या राजकीय नेत्यांची नावे घेऊन आपणही जमीन त्यांच्याकडून स्वस्तात लुबाडून घेऊ. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात लवकरच आम्ही वकिलांच्या मार्फत कायदेशीर सल्ल्यानं बेरड आणि तत्सम जे काही राजकीय पुढारी आणि पक्ष यांनी आमच्या जमिनीची जी बदनामी केली आणि आमच्या जमिनीत बेकायदेशीर प्रवेश करून जो काही उद्योग केला त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करणार असल्याचं जमिनीचे मालक पवन रामप्रसाद धूत आणि ॲडव्होकेट पियुष पुरोहित यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे आणि जमिनीचे सर्व पुरावे देखील सादर करण्यात आले आहेत.
नमस्कार, हे माझे क्लायंट आहेत म- पवन रामप्रसाद धूत. मी त्यांचा वकील ॲडव्होकेट पियुष पुरोहित. सदरची घटना आज जी घडली की यांची गट नंबर सत्याहत्तरमध्ये जी जमीन आहे ती संलग्न कब्जेदार सामायिक हिस्स्यामधली जमीन आहे आणि यांचं जे क्षेत्र आहे यांनी भीष्म चव्हाण यांच्याकडनं हे खरेदी केलेलं आहे. त्याचा कायदेशीर सर्च रिपोर्ट वगैरे खरेदी करून घेतलेलं आहे यांनी. जे बेरड आहेत यांची या जागेवर क्षेत्रावर जी त्यांची खरेदी आहे ती दहा आणि त्यांचे जे संलग्न कब्जेदार आहेत जायभाय म्हणून अशी वीस गुंठ्याची खरेदी आहे. वीस आणि यांची एकशे अठ्ठ्याऐंशी आणि अजून एक संलग्न कब्जेदार आहे मोहिते म्हणून आ- त्यांच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी जण ही चौऱ्याऐंशी असे मिळून तीनशे सोळा गुंठे पूर्ण क्षेत्र आहे या जमिनीचं. यांचं खरेदी होण्यापूर्वी एक वर्षापूर्वी ऑक्टोबरला मच्छिंद्र बेरड आणि मोहिते यांच्यामध्ये एक करारनामा झालेला नोटरी यांच्या चतुर्सीमे बाबतीतचा. यांची हद्द निश्चित के यांची हद्द निश्चित करण्यात आली होती. यांना रोडवर वीस गुंठे काढून देण्यात आलेली आहे. त्याचा फ्रंटही याच्यामध्ये नमूद आहे. जागेचं सगळं उर्वरित जे क्षेत्र आहे ते पवन धूत, पवन रामप्रसाद धूत व त्यांचे इतर पार्टनर आणि अं, स्नेहल विष्णू मोहिते असं यांनी कुठेही त्याच्या वीस गुंठ्या जमिनीवर कुठेही ताबा मारलेला नाही. यांचं कुठेही त्या वीस जम वीस गुंठ्याच्या जमिनीवर अतिक्रमण नाही. त्याच्या वीस गुंठे त्याला पूर्ण मोजून त्याच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. सदर जागेवर कंपाऊंड मारलेले आहे. पूर्ण सत्याहत्तर गुंठे मागील वीस दिवसापासून जागेवर काम चालू आहे. त्या उद्घाटनाला पण ते होते. हे मच्छिंद्र बेरड इथं उपस्थित आहेत. वीस तारखे दहा तारखेला जमिनीचा शुभारंभ करण्यात आला डेव्हलपमेंटसाठी. हे स्वतः तिथं उपस्थित आहेत. आता कुठल्या दबावात वाटतायत का ते? कोणाचा छळ केलेला आहे इथं? त्याची एक गुंठे जागा यांना नकोय आणि हे स्वतःची पण एक गुंठे त्याला देणार नाही. जर कुठला याच्यावर त्यांच्यावर अतिक्रमण केलं असेल यांनी, असं तो सिद्ध केलं जर त्यांनी कायदेशीर, ते त्याला पूर्ण जमीन अशीच दान करायला तयार आहे. माझ्या अशील जे आहेत पवन रामप्रसाद दूध व इतर हे सगळे त्यांच्या कामानिमित्त आडते मार्केट यार्डला होते. ते जागेवर कुणीही नव्हतं. जागेवर जे डेव्हलपमेंट करणारे जे हरिभाऊ खरसे यांनी ज्यांना काम दिलेलं आहे, हरी खरसे, हे जागेवर होते. तिथं जेसीबीने साफसफाईचं काम चालू होतं डेव्हलपमेंटचं. त्यांच्यासोबत वाद झाले. तो स्वतः तिथं आला, चारशे पाचशे लोक गुंड लोकांना घेऊन आला. त्यांनी स्वतःची गाडी जाळली असं यांचं म्हणणं आहे आणि जेसीबी त्यांनी जाळण्याचा प्रयत्न केला.